नमस्कार मित्रांनो, विवाहित स्त्रीचे अनैतिक संबंध असल्याचे आज आपण खूप ऐकतो. ही गोष्ट समाजाच्या दृष्टीने चांगली नाही, पण हे का घडतं हे जाणून घेणं पण महत्त्वाचं आहे. कोणत्या स्त्रीला पतीशी विश्वासघात करायचा नसतो, पण अशा काही गोष्टी आहेत ज्यामुळे या गोष्टी घडून येतात. कारण तेच या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत की कोणते अशी कारणं आहेत ज्यामुळे ह्या गोष्टीमध्ये वाढ होते. नंबर 1, एकटेपणा. अनेकदा पतीसोबत नसल्यावर काही महिलांना एकटं पडल्यासारखं वाटतं. अशा वेळेस ती अनैतिक संबंधाच्या दिशेने खेचली जाऊ शकते. एकटेपणा घालवण्यासाठी हा मार्ग बऱ्याच ठिकाणी अवलंबला जातो. नंबर 2, वादविवाद. प्रत्येक पती पत्नीमध्ये वादविवाद होत असतात, पण याचा परिणाम संबंधावर झाला तर दोघांमध्ये कधी जुळत नाही. त्यामुळे व्यक्ती बाहेर आकर्षित होण्याची चान्सेस जास्त असतात. नंबर 3, संबंधित व्यक्ती शारीरिक संबंध ठेवल्यावर असमाधानी असेल तर ही गोष्ट प्रत्येक स्त्री आपल्या पतीला बोलून दाखवत नाही, त्यामुळे अनैतिक संबंधाकडे खेचली जाऊ शकते. नंबर 4, अयोग्य विवाह. कमी वयाच्या मुलीचं लग्न जास्त वयाच्या व्यक्तीसोबत केलं गेलं असं होतं, त्यामुळे संबंधित व्यक्तीबरोबर ती असमाधानी असेल तर परपुरुषाकडे आकर्षित होण्याची शक्यता असते. नंबर 5, पैशाचा मोह. पैशाचा मोह असल्याने पतीकडून आर्थिक गरजा पूर्ण होत नसतील तर पैसेवाल्या परपुरुषाकडे आकर्षित होण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल नवीन आहे तर तुमचा सपोर्ट असाच राहू द्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्या.